नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता अर्जुन सायली साक्षीच्या विरोधात ठोस पुरावे कोर्टामध्ये सादर करत असतात. त्यामुळे आता दामिनी वकील, महिपत, साक्षी आणि प्रिया सगळ्यांनाच घाम फुटलेला असतो. दामिनी वकील तिच्या आयुष्यातील पहिली केस हरणार होती आणि त्याहून मोठी गोष्ट म्हणजे महिपतच्या लाडक्या लेकीला फाशीची शिक्षा सुनावली जाऊ शकत होती. आणि आता दामिनी वकीलकडेही कोणताही हुकमी एक्का राहिला नव्हता, नाही कोणता सबळ पुरावा होता. त्यामुळे ही केस जिंकणं आता दामिनी वकीलसाठी खूपच अवघड होतं, कारण अर्जुनने एक न एक पुरावा शोधून काढलेला होता जो हे सिद्ध करेल की साक्षीच खुनी आहे. त्यामुळे आता दामिनी वकील महिपत, साक्षी, प्रिया या तिघांनाही एकत्र बोलावून एक असा प्लॅन बनवते की तेही केस हरणार नाही आणि अर्जुनही केस जिंकणार नाही. म्हणजेच कोर्टाने या केसची सुनावणी शेवटची सुनावणी असेल हे घोषित केले आहे. त्यामुळे आता सुनावणीच्या दिवशी अर्जुन कसा कोर्टात पोहोचणार नाही याची पूर्णपणे खबरदारी घेण्याचे ठरवतात. फक्त खबरदारीच नाही तर अर्जुन आणि सायलीला जीवे मारण्याचा कट रचला जातो. तर आता कटाची सुरुवात ही घरातूनच झालेली असते. सुनावणीच्या दिवशी सायली आणि अर्जुन कोर्टामध्ये जायला निघतात. निघाल्यावर लगेच प्रिया महिपतला फोन करून कळवते. त्यानंतर महिपतचे गुंडे आधी अर्जुनची गाडी सुनाट रस्त्यावर पंक्चर करून त्या गुंड त्यांच्यावर चाकूने वार करतात. तेव्हा अर्जुन त्यांना चांगले सडेतोड उत्तर देत असतो, पण अचानक अर्जुनच्या डोक्यात मागून लोखंडाने वार केला जातो. अर्जुन बेशुद्ध होऊन खाली पडतो. अर्जुनला वाचवायला सायली पुढे जाताच सायलीच्याही पोटामध्ये चाकूने वार करून गुंड तिथून पळून जातात. सायली जीवाच्या आकांताने अर्जुनला उठवायचा प्रयत्न करत असते. मग सायली कसं तरी करून चैतन्याला फोन करते आणि त्याला बोलावून घेते. अर्जुन सायलीच्या नशिबाने चैतन्यही त्याच एरियात असतो, त्यामुळे तो तिथे वेळेवर पोहोचतो आणि त्या दोघांनाही हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. अर्जुनच्या डोक्याला थोडा मार लागल्यामुळे डॉक्टरांच्या ट्रीटमेंटने तो लवकर शुद्धीवर येतो, पण सायलीची कंडिशन क्रिटिकल असते. पण देवाच्या कृपेने तीही शुद्धीवर लवकर येते. सायलीला अशा अवस्थेत बघताच अर्जुन पूर्णपणे हताश झालेला असतो. तेव्हा सायली त्याला धीर देत म्हणते, काहीही झालं तरी मला माझ्या मधुभाऊंना या केसमधून निर्दोष सोडवायचे आहे. आपल्याला असं हरून नाही चालणार. आपण जर असे हरलो तर तो महिपत आणि साक्षी काही न करता जिंकतील. आता अर्जुन कोर्टामध्ये जायला निघतो तेव्हा सायलीही त्याच्यासोबत जाण्याचा हट्ट करून तीही अर्जुनसोबत कोर्टात जाते. आता अर्जुन त्यांच्याकडे असलेले सगळे पुरावे कोर्टामध्ये सादर करून साक्षीच खरी खुनी आहे हे सिद्ध करून मधुभाऊंची निर्दोष मुक्तता करतात. अखेर सत्याचाच विजय होतो. तर प्रेक्षकांनो, मालिकेतील हा ट्विस्ट पाहायला तुम्हाला आवडेल का? कमेंट करून सांगा.